सप्रेम जय महाराष्ट्र. मी संतोष मोहोळ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, भोर विधानसभा. जे राजगड वेल्हे तालुक्यामध्ये दोन दिवसापूर्वी सुप्रियाताई आणि संग्रामदादांनी एक भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये सुप्रियाताईंनी असं वक्तव्य केलं, एकच वादान संग्रामदादा. हे वक्तव्य शिवसैनिकांच्या भावना दुखावणार आहे. अजून महाविकास आघाडी फायनल नाहीये आणि ही जागा जर तसं पाहिलं तर आम्हाला मिळाली पाहिजे, याच्यावरती शिवसैनिक ठाम आहे. मागच्या लोकसभेला ह्या विधानसभेतून सुप्रिया सुळेंना अठरा हजाराचं लीड होतं, तेच मुळशीतून फक्त तीनशेचं लीड होतं. ह्यावेळेस मुळशीतून दहा हजाराचं लीड आहे आणि अख्ख्या विधानसभेतून चव्वेचाळीस हजाराचं लीड दिलंय. हे फक्त शिवसैनिकांच्या जीवावरती दिलंय. म्हणून आम्हाला सुप्रियाताईंकडून या अपेक्षा आहे की जो महाविकास आघाडीचा उमेदवार ठरेल त्याच्यानंतर तुम्ही हे वक्तव्य करणं योग्य आहे. आत्ताच जर वक्तव्य केलं तर शिवसैनिक हा पूर्णपणे नाराज होऊ शकतो, कारण की आम्ही सुप्रियाताई उमेदवार नाही तर उद्धव साहेब उमेदवार आहे. ह्या पद्धतीने आम्ही टोटल तिन्ही तालुक्यामध्ये काम केलेलं आहे आणि तीच अपेक्षा आहे की सुप्रियाताईंनी दोन्ही पक्षाच्या समन्वय साधून वक्तव्य केली पाहिजेत, एवढीच आमची अपेक्षा आहे. तुम्ही लोक विधानसभेचं जरी मागच्या वेळेचं पाहिलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र असताना संग्राम थोपटेंना एक लाख नऊ हजार आठ नऊ हजार मतदान पडलं, तेच आम्हाला नव्याण्णव हजार एक लाख मतदान पडलेलं आहे. त्यांची आता जवळजवळ तुम्हालाही माहिती आहे वस्तुस्थिती की किती टक्के त्यांच्यासोबत राष्ट्रवादी आहे आणि शिवसेना आहे त्या जागेवर आहे. त्याच्यामुळे आम्ही वरिष्ठांना एकच दावा केलेला आहे की ही जागा आपल्याला शंभर टक्के मिळाली पाहिजे आणि जर नाही मिळाली तर गद्दारांचा फायदा होऊ शकतो, म्हणून आपणच ही जागा लढवली पाहिजे. एकतर महाविकास आघाडी म्हणून लढवा किंवा मैत्रीपूर्ण लढा, पण ही जागा आपल्याला मिळाली पाहिजे, एवढी सर्व शिवसैनिकांच्या भोर वेल्हा मुळशीतल्या भावना आहेत.
आपण पाहतोय की संपूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकारनं मागच्या कार्यकाळामध्ये जे काम केलं त्याच्या उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करत होतं आणि आता पुन्हा एकदा आपण सर्वच मीडियाने सर्वे दिलेत, त्यामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी सत्तेवरती येणार आहे आणि सर्वांनी ठरवलंय की ज्याप्रमाणे उद्धव साहेबांना ज्या गद्दारांनी सत्तेतनं खाली उतरावं लागलं, पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या जनतेने उद्धव साहेबांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री ठरवण्या करण्याचं ठरवलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं असेल तर महाविकास आघाडीचं अतिशय चांगलं काम या पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि या भोर विधानसभा मतदारसंघाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर या भोर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची अतिशय चांगलं काम आहे आणि ताकद आहे. मा-, मागच्या लोकसभे विधान लोकसभेचा आढावा जर आपण घेतला तर त्या ठिकाणी कांचन कुल ह्या उमेदवार होत्या आणि सुप्रियाताई सुळे ह्या उमेदवार होत्या. त्यावेळेस अठरा हजाराचं मताधिक्य हे सुप्रिया सुळेंना देण्यात आलं होतं. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि काँग्रेस असेल यांनी एकत्र लढले होते आणि शिवसेना ही महाविकास महायुतीमध्ये लढली होती. तर आता आपण पाहिलं तर शिवसेना बरोबर आल्यामुळं हेच लीड भोर विधानसभेचं त्रेचाळीस हजाराचं मताधिक्य या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांना दिलेलं आहे. आमची शिवसैनिकांची मागणी आहे की ही जागा या ठिकाणी शिवसेनेला देण्यात यावी अशी आम्ही पक्षप्रमुखांकडे मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे पक्षप्रमुखांनी प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा आढावा या ठिकाणी विधानसभेचा आढावा आमच्याकडनं घेतलेला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा आढावा या ठिकाणी उद्धव साहेबांनी घेतलाय. आम्ही या भोर विधानसभा मतदारसंघाची मागणी या ठिकाणी उद्धव साहेबांकडे केली आहे आणि हा मतदारसंघ हा आम्हालाच या ठिकाणी मिळणार आहे असा आमचा शिवसैनिकांचा दावा आहे. आणि या लोक विधानसभा मतदारसंघावरती जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं की राजगडवरती हा भगवा फडकला पाहिजे आणि हे स्वप्न आम्ही सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी पूर्ण करणार आहोत.
आता जे आमचे मुळशीचे तालुका प्रमुख सचिनजी खैरे यांनी सांगितल्याप्रमाणे की उद्धव साहेबांच्या इथे मातोश्रीवर बसले असताना जे लोकसभेचा आढावा आम्ही घेतला त्या आढाव्यामध्ये भोर वेल्हा मुळशी हे मत हा मतदारसंघ म्हणजे गेले दोन हजार पाच पासून जर बघितलं ते सर्व लढत जर बघितल्या बघण्यात आली तर आम्ही एकदम स्ट्रॉंग आहोत या भोर वेल्हा मुळशीमध्ये आणि आम्ही आतापर्यंत दोन नंबरचे मतदान घेत आलेलो आहोत. आणि त्यामुळे आम्ही उद्धव साहेबांना तसं सांगितलेलं आहे की या पूर्ण बारामती लोकसभेच्या अं, ज्या विधानसभेच्या आढाव्यात आप आमचा भोर वेल्हा मुळशी हा विधानसभा आपण शिवसेनेचं खूप मोठी ताकद असून आपण पूर्ण दावेदार आहोत आणि आपल्यासाठी हा मतदारसंघ सुटावा.
जय महाराष्ट्र. दीपक दामगुडे, शिवसेना तालुका प्रमुख, वेल्हे, राजगड. खरं तर सांगायचा उद्देश असा आहे की महाविकास आघाडी झाली त्यानंतर सर्व जे राज्यातले नेते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जो पक्षाची जागा जिंकल त्या पक्षाला ती जागा गेली पाहिजे. आणि आमची प्रामाणिक इच्छा आहे की या ठिकाणी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आपला. त्यासाठी भोर विधानसभा आताची खरी परिस्थिती जर तुम्ही पाहिली, लक्षात घ्या, काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र असतानाचं मतदान आणि जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के राष्ट्रवादी फुटली, अजितदादांच्या सोबत गेली. त्यामुळं निश्चितपणे आमचा या मतदारसंघावर दावा आहे. आमच्या वरिष्ठांशी आम्ही बोललोय आणि ताईंनी खरं तर आम्ही एकत्रित काम करतोय. ताई खासदारकीला उभ्या होत्या त्यावेळेस आम्हाला पक्ष आदेश आला होता, त्यानुसार आम्ही ताईंचंही काम केलं होतं. खरं तर ताईंना या विन या माध्यमातून विनंती आहे की खरंच त्यांनी राष्ट्रवादी पक्ष आहे त्यांचा, इथं मागणी करताना काँग्रेस मागणी करेल, आम्ही शिवसेनेने केलेलीच आहे मागणी मतदारसंघाची. ताईंनी पण एकदा खरं तर त्यांच्या पक्षाकडनं आढावा घेतला पाहिजे की ही जागा कोणता पक्ष जिंकेल.
त्यांनी जे म्हटलं ना की वा आमचं ठरलंय, ताईंनी असंच म्हणायला पाहिजे होतं की बाबा महाविकास आघाडीचा जो उमेदवार येईल तो निवडून आणायचा, हे आमचं ठरलंय. कारण आम्ही सर्वांनीच काम केलंय. मागच्या आकडेवारी सगळी जर पाहिली तर निश्चितपणे आम्ही या मतदारसंघात चांगल्या मताधिक्याने आमची जागा निवडून आणू शकतो, अशी खरं तर परिस्थिती आहे. त्यामुळं आम्ही पक्षाला तर मागणी केली की भोर विधानसभेची जागा ही शिवसेनेलाच मिळावी, आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे विजयी होऊ.
आता स्वतः एक इच्छुक आहे.
हा, मुळशीतून आम्ही चार ते पाच जण इच्छुक आहे. संतोष मोहोळ, जिल्हा प्रमुख शंकर जिल्हा प्रमुख शंकरराव मांडेकर, उपजिल्हा प्रमुख संतोष मोहोळ, तालुका प्रमुख सचिन खैरे, प्रकाश भेगडे, आबासाहेब शेळके भेगडे विधानसभा संघटक आहेत, आबासाहेब शेळके, असे चार पाच जण आम्ही इच्छुक आहे. आमचं एक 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 पक्षाने एक कोणा हा बोरमधूनही माऊली शिंदे आहेत, परत इकडनं पण तालुक्यातलं एखादं
भोरमधून नाही का कोणी?
नाही कोणी.
माऊली शिंदे आज उपस्थित नाहीत भोर तालुका.
हा ते ते गणपती दौऱ्यात त्यांच्या गावात जिल्हा प्रमुख जाणार होते तिकडं.
त्यावेळेस कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांनी तिथं भाषण पण केलं. तर त्यावेळेस त्यांनी त्यांनी का
हो, तर त्यांनी पण सांगितलं ना की महाविकास आघाडी झालेली नाहीये म्हणून.
त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस मातोश्रीचे
हा
हा, तेव्हा ते
आदेश येतील, ज्यावेळेस जागा वाटप फायनल होईल किंवा उमेदवार डिक्लेअर करतील, त्यावेळेस पक्षाचा महाविकास आघाडीचा दोन प्रतिनिधी
हा तेव्हा काम करू.
आणि तो आदेश तो आदेश असतोच आम्हाला.
येतील, तसं काम करणार शिवसेना. जसं लोकसभेला गेलं त्याप्रमाणे विधानसभेला करतो. पण अजून कुठलाही उमेदवार डिक्लेअर नसताना जर तुम्ही डायरेक्ट एखादा उमेदवार पक्षाचा घोषित करत असाल तर चुकीचं आहे.
नगर परिषदेला सगळेजण एकत्र येणं गरजेचं होतं, पण ते आले नाही. आता त्याच्यावर म्हणजे
कोण आले नाही?
कोण नाही
तुमचेच
नाही, आम्ही तिन्ही आता तालुका प्रमुख आहेत
तिन्ही तालुका
तालुका प्रमुख
आणि उपजिल्हा प्रमुख आहे.
प्रमुख जे पदाधिकारी आहेत प्रमुख
बरं का मोहोळ साहेब, जे इच्छुक नावं सांगितली, समजा आम्ही उद्या ते पेपरला बातमी लावली तर त्यांनी आ- आक्षेप घेऊ शकतो नाही ना?
हा, हो, नाही आक्षेप घेऊ, प्रत्येक जण इच्छुक झालेलाच आहे ना.
नको व्हायला.
मी इच्छुक नाही म्हणून आक्षेप घेतो.
हा, इच्छुक आहे.
नाव नाव नाही टाकलं म्हणून.
हा हा, नाव टाकलं होतं
नाव टाकलं इच्छुकांची पुन्हा नावं सांगतो.
सांगा.
संतोष
शिवसेना जिल्हा प्रमुख शंकर मांडेकर, उपजिल्हा प्रमुख संतोष मोहोळ, मी स्वतः सचिन खैरे, प्रकाश भेगडे आणि आबासाहेब शेळके आणि माऊली शिंदे असे भोर विधानसभेतनं इच्छुक उमेदवार आहेत.
हे प्रकाश बेंगडे
संघटक भोर विधानसभा संघटक
हा, विधानसभा संघ
विधानसभा संघटक, भोर विधानसभा संघटक.
आणि ह्यांच्याकडे आबासाहेब शेळके.
ते ज्येष्ठ शिवसैनिक आहेत.
मांडेकर भाऊ पण येतो,
हो.
हो, जिल्हा प्रमुख मांडेकर भाऊ.
त्यांचं नाव काय?
नाही, पहिलं त्यांचंच लिहिलं, पहिलं त्यांचं तेच मूळ दावेदार आहेत.
टाक ना.